रेडी ना?
Roll camera action.
का तात्या काय चाललं?
काय भाऊ? काय नाही बसलो.
काय आता पाऊस, पावसामुळं तर काय असं हे झालंय.
हा.
काय तात्या काय चाललं?
हा एक मिनिट.
एक.
टॉर्च काढतो का? टॉर्च थोडा थोडा लाईट मारला.
हा ना.
काय पडायचं थोडं.
मी परत येऊ का इथंच बसेल मी आता? पण मग तुम्हाला आपलं पटलं बा, मग काय करू का फोन त्यांना सांगू का काय असंच ना?
मला फोनवर म्हणे का तुमच्या गावातून अजून एकदा ना स्टार्ट आहे.
गावातून ऐका ना, गावातून म्हणूच नका त्यांना ना, आपल्याला त्याचा उल्लेख लगेच करायचं नाही की आपल्याकडून गेलेलं पोरगी फोन आलेला आहे, मग कसं काय वहिनी म्हणायचं.
हा.
स्टार्ट.
थांबा एक मिनिट.
कॅमेरा कोणाकडे?
माईक कोणाकडे?
माझ्याकडे दोन आहे.
त्याच्याकडे माईक.
त्याच्याकडे आहे ना तुमच्या दोघात एक ठेवा.
आहे का?
बोला ना, तुम्ही दोघं एक ठेवा.
होय एक हा इथे.
तुम्ही दोघं सध्या बंद पाहिजे इकडे स्टार्ट.
गाडी क्रमांक पंधरा बावन्न सोलापूर कोल्हापूर जाणार गाडी माहिती चालू आहे का?
सोलापूर.
स्टार्ट.
ऐका तुम्ही थांबा ना, तुम्ही उभं कोणा, तुम्ही इकडे उभं राहा माझ्या बरोबर.
नाही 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 आम्ही येताना दाखवायचं ती यांचा सीन होतो ना एक मिनिटाचा.
हा, मग ठीक आहे ठीक आहे, झाल्यावरती मग तुम्हाला परत आपलं जा अँगल चेंज करायला बरं का.
हसा.
चल स्टार्ट.
कसं काय?
अरे आवाज द्या, थांबा.
नाही नाही नाही, नीट- कसं नका, कसं नको.
एवढं का खुशीत बोलायचं का? हो,
बोल ना. अरे काय मग?
काय
अरे काय मग?
जसं ते चावडा
सावडायला सगळ्या गोष्टी.
पहिल्यांदा रोलमध्ये आलोय आम्ही आता.
बारा वाजल्यासारखं नको.
काय झालंय, जमलेलं आहे, पाहुणे येणार पाहायला, पाहुणे पाहायला येणार आहे, मग सुना काय म्हणतो?
हा, हा. हो ती आता पोरगी दाखवली ना तुम्हाला, मग तुम्ही हळू सुनील ती तर पोरगी तीच आहे तू दाखवलेली आहे की नाही?
हा, तुम्ही तुम्ही
कनेक्ट करा ना. अरे सुनील तीच पोरगी आहे. अहो, मग सुनील हळूच सांगणार, अहो नाना ती मी चोरली होती म्हणायचं.
तो बाहेर वाटाय ना, गपचूप मी चोरला होता.
मी चोरला होता म्हणायचं.
अरे बाबा तो काय व्हायचा बरं, मग नाना तो करायला माझ्या सोबत करायला लागतो. नाना कोणी काय वाईट केलंय का? तो डायलॉग नाना मळ कान कापील पण मळ काढणार तुला माहिती आहे ना, मग तुला शब्द दिला तुम्ही तुझं पूर्ण करणारच मग तुझं.
हा.
ओके.
मग काय लग्न मोडायचं, ठीक आहे, मोडू आपण लग्न मोडलं मोडायचं.
मग तिथं आपल्या दोघांची बातचीत आहे.
हा मग मग तिथं हा हा.
कारण ते काय
काय भाऊ, नुसता मागं लागला तो, मागं लागला भाऊ नुसता पोरगं हा अक्षय हा
नाही नाही, अक्षय. अक्षयच्या मागं लागला तर तो काय भाऊ येतोय सारखा घरचे ती पाहुणा म्हणून
मग ते आपण करू कोणातरी बसून. हा हा.
हा हा
मोडलं मग ते असं आहे.
हा. नाही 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 तसं नाही, त्यात कसं आहे नाही, नाही.
मोडलं नाही म्हणजे ते तो मग पाहुणा म्हणा हा येतो येतो येतो, अं, विचार करा म्हणायचं, तुम्ही म्हणायचं ये विचार करा बरं का, मग ते जाणार, मग ह्याला काय फोन येणारच नाही.
हा. ऐका, ऐका, विषय कसा आहे, तो याच्या घरी पाहुणे पाहुणे याला पाहुणे मुलगी, याला मुलगी पाहून ते घरी निघाले का रस्त्याने, तुम्ही ते बोलवणार पाहुण्याला, तो विषय त्यामध्ये.
हा, त्यावेळी घ्यायचा तो.
पिऊन ये, पिऊन ये परत ये.
इथे थोडी कॉमेडी करायची, मग ते आतीच्या नातीचं वातीचं काहीतरी ते क- तुम्ही पाहुणे लागता आमचे.
चहा घ्यायला येऊ. ते नाही का ते मांजरला विचार लागला भेटलो होतो आपण ते ते तो माझ्या भाचीच्या बहिणीच्या,
हा. माझ्या काय भाचीच्या भाचीच्या धीराचं नवऱ्याचं असं काहीतरी लांबचं ला- नातं टाकायचं आणि जवळ करून घ्यायचं.
ते याला येते इकडे मुंग्या येते पर्याला.
हा, हा. ते काय म्हणून राहिला काय माहिती कोण आहे पाहुणा.
काय मग चहा प्यायला, चला चहा प्यायला, चहा घ्यायचा ना.
उगी जबरदस्ती घेऊन जायचं तुम्ही चहा प्यायला त्याला.
चला चहा प्यायला घेऊन गेले का काय कुठं काय काय काम काढलं काय नाही आलो.
मी काय म्हणते इथून जवळ घेऊन गेला तुम्ही घर पण नानाचं घर पण दाखवायचं त्या पाहुणा.
नाही का? आमच्याकडे पण राहू द्या एक बरं का, इकडे पण राहू द्या, आम्ही उठणार आहे. चालू का काय इथून इथून म्हणता अजून येणार होता.
चला पाहून येऊ एकदा, पाहून येऊ, चल एकदा पाहूच. अरे आले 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 आले. ए पाहुणे, अरे ये राम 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 राम.
ओळखलं नाही हो तुम्हाला आम्ही.
हा, मग ओळख सांगतो तुम्हाला, तुम्ही या ना इकडे चहा घेऊन आधी.
या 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 चला चला चला.
चहा.
हा, कट कर कट कर कट. नाही नाही नाही. असं नाही शाहीशील, असं नाही आहे. लगेच आपण चहा घ्यायला लगेच नाही. तुम्ही राम राम म्हणले का?
ओळख हा.
तुम्ही राम राम. लग्न झालेलं आहे.
चर्चा या दोघांची चर्चा.
हा.
अरे नानाच्या पोराचं लग्न झालं म्हणे.
नाही लग्न झालं, चर्चाच नाही.
तसं नाही.
मुलगी तिथं धुणं
तसं नाही, तसं नाही, तसं नाही
धुणं धुवायला लगेच चहा आला की लगेच धुवायला.
अरे तसं नाही.
अरे
अरे मग कपड्याची नाही कधी.
फक्त तुम्हाला फक्त रेडी सांग फक्त, मी तिकडे सांगतो.
काय म्हणशील मला?
अरे काय भाऊ, तारीख बिरीख धरली की नाही असं नाही का?
काय हा.
बघा बघी झाली, तारीख धरली की नाही?
काय झालं तिचं पाहुणे आले ते.
हा, ते पाहुणे आले, काय झालं?
तुला लांब असलं तुझा आवाज नाही येणार.
नाही का?
नाही येणार आवाज.
इथे ये ना असा.
लय कुठं होईना आम्ही हे कसं टेकून.
दोन मिनिट थांब.
काय घेणार रे, आत्महत्या करायची.
आता तो सुनील भाऊजी, सुनील भाऊजी तुमचा
पताळी मागत.
नाना नाना तुम्ही लगेच म्हणायचं घ्या आटपून लगेच. सुपारीतच लग्न करून घ्यायचं आपल्याला.
ते उभं राहिलं तरी चालेल, काय नवरदेवाची बसायची काही गरज नाही इथं. ये तू इकडून ये. तो लोकेशन चालू झालं पाहिजे.
राहुल तू इकडे.
नाही नाही इकडे ह्या यांच्या मागे बसणं नाही तर.
हा.
राहू दे, खाली बस. बस ए, बस बस राहू दे.
हा तो थोडा नाही नाही काय नाही काय नाही, तो नवरदेव आहे.
असं बोलत नाही.
पण घरचे कुणी नाही ना इथं.
आधी आधी थोडं थोडं ओढून घ्या असा. हा.
हा पडदा ओढून.
हा ना.
नाही नाही, आधी इथे थांबव इकडे. हा आधी इकडे थांबव.
आधी फक्त एवढं ध्यानात राहू द्या, ते कालच्या सारखं आहे ना, चार वेळा करायची वेळ आली ते आम्हाला पळावं लागलं होतं. फक्त ज्यावेळेस पडत ना त्यावेळेस असं क्लोजअप करायचं ना, झूम करून घे, झूम.
फक्त सुपारीला झूम घेतलेलं आहे, बाकी
आलं रे भैया.
हा हा बस बस तेवढंच फक्त. हा.
तुमची किती कॅलरीज बंद झाली बरं पळाले नाही? चांगली गोष्ट आहे ना, उलट तुम्हाला अर्धा किलोमीटर पळायला वेळ होतो.
बरं काय मोमेंट मोमेंट बजाव.
ए, तू बोलू नको, तिकडे बघ.
तुम्ही लावलं चालेल.
नाही नाही काय.
अरे या ना.
घेतो ना तू झूम
राहू द्या ना, उघडं असं थोडं.
सोमवार का
हे, हे, उघडं राहू दे असं.
असं दाखीत राहील.
पुढे पुढे आधी अजून इथे येऊन घे, समोर.
तुपार.
फ्रेम मध्ये येणार ना, असं कसं पुढे घेऊन जाणार? हे बरोबर येते सुपारी, थांब येते त्याच्यामध्ये. चला start.
ऐका.
ते काय?
सुरुवात तिथून बरोबर.
ते गाण्यामध्ये हा.
फोटो घ्या, इकडे या सगळेजण फोटो घेऊ चला लवकर, चला.
ए फोटो घेऊ आधी, चला.
ना, ना, या पुढं. चला, start.
लावली का नाही बरोबर?
हा पोरी काय झालं? हा, तुम्ही.
मी नाम मागून या, फ्रेममध्ये नका येऊ.
छे, छे करोड.
अरे तू गावच्या
आपल्याला ए
ए थांबा दोन मिनिटं.
ए.